कुमार, आज आलास बरा तू.
अरे होम मिनिस्टरची परमिशन काढली, नातवंडांना पण सांभाळावं लागतं ना. पण म्हटलं आज जायचंच मित्रांसाठी.
कारण आपल्या मैत्रीतला कुरकुरीतपणा अजून टिकून आहे. हम्म.
अर्थातच. अरे वय वाढली तरी आपण हृदयाने तरुण आहोत. हा?
अरे age is only a number.
हो तर, अरे मुरलेल्या वाईन सारखे झालोय आपण.
अरे या, या.
अरे कोकण रेल्वे जिंदाबाद. अरे तुझो फोन इलो आणि मग तुम्ही सगळे जमतालास तर मी काय गप राहतो रे. किरणला घेतलंय आणि इलय. आता दोस्तों के नाम एक शेर अर्ज है.
अरे या गालीबला आवरा रे, ट्रेन मध्ये पण पिडले मला.
<laughs> अरे बोलू दे रे. इर्शाद इर्शाद.
मित्रों, शेर अर्ज है, महफिल अब शुरू होने दो, नशा तो खुद ब खुद आएगा. महफिल अब शुरू होने दो, नशा तो खुद ब खुद आएगा. गम को भूलकर, गम को भुलाकर, गम को भुलाकर किसी मोड़ पर माहौल खुशी का छा जाएगा.
वा, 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 वा.
माशाल्लाह माशाल्लाह.
<laughs> माशाअल्लाह, माशाअल्लाह.
अरे वा, काय कवितेचं पुस्तक, बघूया बघूया.
अरे अरे मित्रांनो, नशावरून आठवलं, अरे समीर कुठे राहिलाय?
तो माय घरी कोणाक तरी गंडवूक गेलो असात.
अरे छोड़ ना यार, दोस्ती में सब कुछ माफ है.
ए मुल्ला नसीरुद्दीन, आता बस हा, हिंदी बस.
अरे ह्याका चेडाक काय झाला? का वळली गेलो होतस की काय? हा
अरे अरे कुठून कुठे चाललाय तुम्ही? हा
विठ्ठला कोणता झेंडा देऊ हाती.
मित्रांनो, मला वाटतं विषयाला फाटे फुटतायत, त्यापेक्षा आपण समीरला फोन करूयात का?
मरू दे ना चालायला. तो नसला तर काय घंटा फरक पडतो ला? कशा गोय
एकदम मस्त चहा हा मित्रा, एकदम कडक.
हं? <laughs> अरे हा चहा खास दार्जिलिंग वरून आणलाय.
माय तू कधी गेलो होता दार्जिलिंगला?
हा? अरे मी नाही रे, बायको गेली होती तिच्या मैत्रिणी बरोबर गेल्या आठवड्यात.
हा?
हा
अरे पण वहिनी कुठे?
अरे ती ठाण्याला गेली तिच्या भाचीकडे, म्हणून तर आपल्याला मौका मिळाला ना. हा?
मोका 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 मोका. काय रे सुधांशू, पार्टी अचानक?
अरे बरेच दिवस भेटलोच नव्हतो आपण. आणि मला सांग, मित्रांबरोबर पार्टी करायला कारण कशाला पाहिजे? हा?
हा. हे ब्रेकिंग न्यूज तुमका कळला? समीरान बंगलो बांधल्या ना अलिबागला. हो, नाही माहिती?
Sameer is a fraud.
अरे ए ए ए बाबा नो, भलते सलते आरोप करू नका रे आपल्या मित्रावर. आणि इथे तर नकोच नको, पार्टीचा विस्तार कशाला करताय?
ठीक आहे, कोणाकडून तरी ही गोष्ट कळेलच तुम्हाला कधीतरी.
नरेंद्र म्हणतोय ना ते खरं आहे.
अरे बापरे, you to किरण.
थांबा ना थोडं, येतोच आहे तो. चांगला नागडा करूया आज त्याला.
अटेन्शन गाईज, भुकेची वेळ झालेली आहे, मी बिर्याणी ऑर्डर करतोय.
अरे
अरे वा, बिर्याणी, मटन की चिकन? ए पण बोनलेस मागव हा.
सॉरी सॉरी, आज मी फक्त शाकाहार करणार. आमच्या गावी पाषाण पूजा आहे.
पाषाण पूजा म्हणजे?
मंदिरासाठी नवीन मूर्ती ज्या पाषाणातून घडवणार त्याची विधिवत पूजा केली जाते.
अच्छा, व्हेरी इंटरेस्टिंग.
हे, त्यात काय इंटरेस्टिंग? प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करायचा.
इव्हेंट इव्हेंट काय, वाढ वडिलांनी ज्या प्रथा सांभाळल्या त्यामागे काहीतरी शास्त्र असतं.
हे, तुमच्या अंधश्रद्धा आणि जबरदस्तीच्या वर्गण्या संपणार नाहीत कधी. आधी गावात रस्ते, वीज, पाणी आणि टॉयलेटच्या सोयी सुविधा करा.
किरण, कठीण आहे तुझं. एकदा समाजवादाचा किडा चावला की डेंजरस.
शांतता शांतता, भुकेमुळे राग येतो माणसाला. आधी काहीतरी खाऊया. हा, तर शाकाहारींना खिचडी आणि मांसाहारींना बिर्याणी. ओके?
खिचडी मेलो, नको नको बाबा, उपास कॅन्सल, बिर्याणीतला भात खाय.
<laughs> अरे कोल्ह्याचा उपास कोंबडी दिवसापर्यंत काही मागव सुधांशू. अरे एकदा पेग पोटात गेलो की मग कोंबडी खातय की बटाटो खातय काय कळतला?
मित्रांनो, मी ड्रिंक्स घेणं सोडून दिलंय. अल्सरचा संशय आहे, निसर्गोपचार चालू आहेत सध्या.
हे? <laughs> हातात काय ते गोमूत्र आहे?
अरे मित्रांसाठी एक दिवस सर्व माफ.
<laughs> मी आपण ड्रिंक्स ना आता लिमिटमध्ये घेतोय. पूर्वी घ्यायचो ना तर बायकोला खूप त्रास द्यायचो, जेवताना खूप नखरे करायचो, पण आता आता काय वाढीत ना तर गपचूप आपला गिळान घेतोय. कळला?
वेण्या, लढाईचं वय संपलं म्हण की.
असेल असेल, पण त्यामुळे आमचं नातं अगदी घट्ट झालं.
अरे वा. अरे पण मला कशाला धरलंस? छान. अरे वय जसं वाढत चाललंय तसं एक एक जण काय काय सोडत चाललंय. आणखीन कुणी काय काय सोडलंय?
Hello everybody. Hey, thanks for waiting.
अरे इतकं काय घेऊन आलाय समीर? हा,
जास्त काही नाही यार, फक्त तीन प्रकारची बिर्याणी, चिकन, मटन आणि व्हेज. अरे एकदम मस्त मालवणी मसाल्यातली घरगुती आणि झकासपैकी बुंदी रायता.
अरे अरे पण हे एवढं ओझं आणलंच कसं?
सांगतो. अरे मला असं वाटलं की कदाचित मेट्रोमध्ये जेवणाचे डबे घेणार नाही, सरळ फॉर्च्युनरच काढली, झकास एकदम. अरे पण कसलं घाण ट्रॅफिक यार, म्हणून थोडा उशीर झाला.
सुधांशू, या सगळ्या ह्याला खेका आणल्यान?
विन्या लेखा म्हटलं पेंडिंग पार्टी हो जाऊ दे.
पेंडिंग पार्टी कसली? अलिबागच्या बंगल्याची?
अलिबागचा बंगला? अरे तो माझा नाही रे, तो माझ्या भावाचा आहे, प्रसादचा.
अच्छा, मग युरोप टूर केलीस त्याची असेल.
अरे टूर नाही रे, व्हिजिट म्हण, व्हिजिट. अरे माझा मेवणा आहे ना, सर्जन आहे तिथे, युरोत कमवतो. त्यांनीच ब्रिटिश एअरवेजची दोन तिकीटं पाठवली, जायचं आणि यायचं. हा हा हा, बिझनेस क्लास आणि त्याच्यामधल्या त्या इंग्लिश एअर हॉस्टेसच्या हातची स्कॉच. हा, मार्वलस. स्वर्ग आहे रे नुसता स्वर्ग.
मग फॉर्च्युनर गाडी सुद्धा मेहणानच दिली असेल.
हं?
अरे नाही रे, ती माझ्या जावयाची आहे. अरे त्यांच्या घरात माणसं चार आणि गाड्या पाच, ठेवायची कुठे? ठेवतो माझ्याकडे.
समीर, बंडलं मारतोयस. मित्रांना आणि नातेवाईकांना फसवून प्रॉपर्टी उभी केलीस तू.
फसवून? What do mean?
हा मग नाही तर काय? अरे माझे पण पन्नास हजार आहेत त्याच्यात.
बस काय किरण, त्या बदल्यात मी तुझ्या मुलाला बाईक दिली नाही का?
ती जुनी खटारा बाईक घेऊन जा तू, मला नको ती.
अरे मला पण फसवलं आहे नाही, तीन लाखाचं सोनं देऊन कमी कॅरेटचं तांबं मिसळलेलं सगळं.
विनया, अरे त्या सोनाराला चांगला जाऊन भोसडला मी, सगळे दागिने रिप्लेस करून देतो म्हणाला, आणि मी तुला बोलावलं तर तू आलाचच नाहीस.
कसं येणार? बायकोच्या आजारपणात होते ते दागिने मारवाड्याला विकून जेवढे मिळतील तेवढे पैसे घेतले.
अरे दोस्तानो, तुम्ही समजताय तेवढं वाईट नाहीये मी.
दोस्त, मलाही त्या फिश फार्मिंगच्या तलावात बुडवलंस ना.
मूर्ख आहात तुम्ही. किती वेळा सांगितलं तुम्हाला या समीरच्या भानगडीत पडू नका म्हणून.
अरे मित्रांनो, धंदा म्हटलं की प्रत्येक वेळेस यश मिळेलच असं नाही. आणि नरू, तुझ्या मुलीला परदेशी कंपनीत नोकरी मिळवून द्यायला मी मदत केलीच ना?
नोकरी? हं? मित्रांनो, स्वतः प्रयत्न केल्याचं सांगून पैसे मागायला लागला. मी म्हटलं काम झाल्यावर पैसे, तर म्हणतो दुसऱ्याला पैसे द्यायचे. मी म्हटलं माणूस दाखव, तर ह्याची फाटली.
हम्म, पण त्या खन्नाला पैसे दिलेचच ना? बरोबर आहे रे, मराठी माणसावर विश्वास नाही तुमचा.
माय गॉड, गंमतच आहे सगळी.
सम्या, माझ्या तुझं ना एकदम झोलर झालेलो.
विनू प्लीज तू याच्यात पडू नको, हे आमचं आपापसातलं आहे.
समीर, आपल्या या बालमित्रांच्या ग्रुपला अलिबाबाची गुहा बनवलीस तू. लुटो.
ए अरे मित्रांनो, माझा पुतण्या वकील आहे, सांगा याला अडकवायचं काय?
अरे अरे आवरा रे, कुठून कुठे चाललायत तुम्ही? हा
अरे अरे एवढ्या वर्षाची आपली मैत्री आणि तुम्ही एका क्षणात बघणार आहे.
समीर, त्यांचं खरं आहे. अरे माझी ऐपत नसताना सुद्धा मी तुला मदत केली, म्हणलं काहीतरी धडपड करतोय, पण तू प्रामाणिक नाहीस रे. पैसे परत करण्याची तुझी वृत्ती नाही.
पैसे मिळणारच होते रे. एका सिरियलचं लेखनाचं काम आलं होतं माझ्याकडे, पण तोही प्रोजेक्ट डब्यात गेला.
असे शेकडो प्रोजेक्ट डब्यात जातात, त्या जुगारावर तू उधारी करत जगणार.
अरे याला हेराफेरी करायचं व्यसनच लागलंय. आणि सगळ्यात कहर म्हणजे लोकांच्या पैशावर हा साळसूदपणे हायफाय आयुष्य जगतोय.
माय बगळो बगळो पाण्यात शिकार करणारो. आमची शिकार करतो, आमची शिकार करतो.
शांत हो, शांत हो, बस. शांत हो. शांत व्हा सगळे. अरे शांत होणार रे, शांत हो. सोसायटी आहे, लोक ऐकतायत. बस. अरे तुझ्या भावना मी समजू शकतो, बस.
काय?
समीर मित्र, तू खूप मोठी चूक केलीस रे. अरे तू फक्त पैशांची नाही तर मित्रांच्या विश्वासाची पण फसवणूक केलीस.
अरे येड झव्यानो, आता रागवून भांडवून काय उपयोग आहे? घंटा. हा माणूस जर येतो समजलं असतं ना तर मी आलोच नसतो.
Cool down please. तुम्ही शांतपणे जर ऐकणार असाल ना तर मी बोलतो.
चल, तुला ही शेवटची संधी.
तुम्ही मला विलन ठरवताय, पण स्वतः कसे वागताय रे? टिपिकल मध्यमवर्गीय वृत्ती. तुम्ही तुमचं आयुष्य नुसतं ढकलताय रे. मी रुबाबात जगतो, पैसे नसूनही, आणि तुम्ही पैसे असूनही ते खर्च करायला घाबरता. फट्टू चालव.
वाह, गिरे तो भी टांग ऊपर. हं?
ऐकून घे किरण, मी भले वडाची साल पिंपळाला लावली असेल, पण जगण्याचा आनंद मनमुराद लुटलाय मी. अरे माणूस सामाजिक प्राणी आहे. आपण सगळेजण दुसऱ्याच्या जीवावर थोडेफार जगतोच की. हा, आता कदाचित मी जास्त असेल. साला बापाची मिल जर बंद पडली नसती ना तर मी तुमच्यासारखा इंजिनियर, डॉक्टर काहीतरी झालो असतो. ग्रॅज्युएट होऊन किमान बँकेत नोकरी तरी केली असती. नशीब गांडू तो क्या करेगा पांडू.
ए, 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 मुद्द्याचं बोल, मुद्द्याचं बोल.
ठीक आहे, मुद्द्यालाच हात घालतो. मित्र म्हणून अधिकाराने कदाचित मी तुमचा फायदा घेतला असेल, पण पण तुम्हाला फसवलं नाही मी. कदाचित आपल्या नशिबाचाच हा भाग असेल.
समीर, अरे बुद्धी सगळ्यांकडेच असते, पण चलाखी करायची की इमानदारी हे ज्याच्या त्याच्या संस्कारावर अवलंबून असतं.
अरे पण माझ्यामुळे बरेच जणांनी भरपूर पैसा कमवलाय. कुमार, अरे बोल ना.
हे बघ, आपण शाळेपासनचे जुने मित्र आहोत. आपण कृष्ण व्हायचं की कर्ण?
अरे मित्रांनो, ह्या वयात आपणच एकमेकांचा आधार आहोत. आता आयुष्य असं कितीचं राहिलंय, ते असं भांडणात फुकट घालवायचं का? आता तुम्हीच ठरवा, आपल्याला एकटं राहायचंय की एकत्र?
करेक्ट. मित्रांनो, कर्माचा सिद्धांतच आहे हा. आयुष्यात चांगली केलेली कामं कधीच फुकट जात नाही. माझ्यावर तुम्ही मैत्रीची गुंतवणूक केली आहे असं समजा, आणि त्या मैत्रीची परतफेड म्हणून माझ्याकडे भन्नाट योजना आहे.
सावधान सावधान.
हे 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 ऐकून तर घे. मित्रांनो, अलिबागचा बंगला, माझ्या मेवण्याचा मालवणचा बंगला आणि माझ्या जावयाची गाडी माझ्याच ताब्यात असते. या दोन्ही बंगल्यांमध्ये केअरटेकर आणि स्वयंपाकी आहेतच, शिवाय फॉर्च्युनर चालवायला ड्रायव्हर आहेच. तर मी हे आत्तापासून तुमच्या सगळ्यांच्या ताब्यात देतो. सुधांशू, ही घे चावी. कारण कारण तुम्ही खरोखरच माझे जीवाभावाचे मित्र आहात रे.
त्यात तुझ्या गाडी बंगल्याचं आम्ही काय करायचं? लोणचं घालायचं?
वापरा, मनसोक्त वापरा. अरे चांगली टुरिस्ट कंपनीच काढू, मैत्री टूर्स, ऑनलाईन ऑफलाईन बुकिंग. अरे अलिबाग आणि मालवण म्हणजे बारा महिने टुरिस्ट स्पॉट. अरे सॉलिड रिस्पॉन्स. तुम्ही कुटुंबाची पिकनिक काढा, नाहीतर तुमच्या मित्रांना द्या. आणि कमाईमध्ये मात्र आपण सगळेजण पार्टनर्स. अरे पैसे तुमच्याकडेच जमा करा, हा, पण आपल्या कुटुंबाला सर्व्हिस फ्री. हम्म, रितसर ॲग्रीमेंट बनवू.
ओके, योजना चांगली आहे. मला सुद्धा काहीतरी ऍक्टिव्हिटी पाहिजेच होती. मी तयार आहे. पण सम्या, फसवलंस, चुतिया बनवलंस तर?
सरदार, मैंने आपका नमक खाया है. <laughs>
ह्या टायमाक फसवलंस ना तर शान घालीन तुझ्या तोंडात.
ओके, ठीक आहे ना मग. चला मी निघतो.
अरे जेवण
हम्म, आधी माफ केलं म्हणा.
अरे मित्रा, दोस्तीमध्ये no sorry no thank you. अरे तू तर आपल्या ग्रुपचा चैतन्य आहेस यार.
My pleasure. अरे पार्टी तो अभी शुरू हुई है. एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों,
ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार
का मारा है दोस्तों.
बनता है मेरा काम तुम्हारे ही काम
हाँ. हाँ.
होता है मेरा काम तुम्हारे ही काम से, ए बचपन तुम्हारे साथ गुजारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों,
एहसान मेरे दिल पे तुम्हारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों, ये दिल तुम्हारे प्यार का मारा है दोस्तों.